नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम तुम्ही नाव सांगा तुमचं.
गणेश महाकाळ. गणेश महाकाळ, मांधारणे.
मांदरणे.
हां.
तर तुम्ही आपल्या कंपनीचं जॅग्वार हे प्रॉडक्ट वापरलं आहे, तुम्हाला काय वाटतोय रिझल्ट?
जॅग्वार, जॅग्वार. याचा रिझल्ट असा की हे आता एक महिन्याची कोबी झालेली आहे. एक महिन्याची झाली, एक महिन्याला पण 2 दिवस बाकी आहे. पण याच्यात असं झालं की मी गेल्या वर्षी पण कोबी लावली होती, त्याची पानं छोटी होती जरा, म्हणजे एक महिन्यात जेवढी ग्रीप घेतली तेवढी गेल्या वर्षी घेतली नव्हती, जेवढी हे जॅग्वार सोडल्यानंतर ग्रीप घेतली.
हां, अजून काय फरक वाटतो तुम्हाला काळोखीमध्ये?
अजून फरक म्हणजे कोड पण जाड झाले. ही कोबी म्हणजे जरा फास्टच, म्हणजे जरा मला असं वाटतं की फास्ट आली अशी वाटते. एक म्हणजे जॅग्वार सोडल्यानंतर त्याचा काही इफेक्ट वाटतो कन्फर्म फार.
अच्छा, तुम्ही शेतकऱ्यांना काय संदेश देऊ इच्छिता आपल्या कंपनीबाबत?
आता आता सांगतो म्हणजे इच्छुक तर आहेच, जॅग्वार सर्वांना सांगणारच आहे मी वापरायला. कंपनीचं मला हे सरांनी सांगितलं, मी त्यांच्याबद्दल त्यांनी सोडलं. मी आता हे जेवढे शेतकरी आहेत आमचे त्यांना हेच प्रॉडक्ट सांगणार की वापरा म्हणून.